भाजप नेत्या पंकजा मुंडे यांची विधान परिषदेवर वर्णी लागल्यानंतर वंजारी समाजातर्फे आज दिनांक तेरा जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजता मेहरून परिसर येथे आनंदोत्सव साजरा करण्यात आला भाजप नेत्या पंकजा मुंडे यांची विधान परिषदेवर नियुक्ती झाली असून समस्त वंजारी समाजातर्फे फटाके फोडत पेढे वाटप करत आनंदोत्सव साजरा करण्यात आला या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते प्रशांत नाईक यांच्यासह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती आज लोकनेत्या पंकजा मुंडे या विधान परिषदेत निवडून आलेल्या आहेत तर सर्वात पहिले मोदी साहेब यांनी आणि अमित शहा यांचं मंडारी समाजातर्फे आम्ही अभिनंदन करतो त्यांनी विधान परिषदेवर पंकजाचं नाव सुचवलं त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी यांची टीम त्या सर्वांनी ताईंना आणि सर्व महाविकास आघाडीच्या आमदारांनी ज्या विधान परिषद ताईंना मतदान केलं त्यांचं संपूर्ण वंजारी समाजातर्फे आम्ही अभिनंदन करतो आणि संघर्षगन्या पंकजाई मुंडे ह्या आज विधान परिषद विजय झाल्या आहेत त्यांचा सर्व बंधारी समाजात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये आज जल्लोष गावोगावी सहदूर होत आहे आणि या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील बंधारी समाज सर्व ठिकाणी आनंदी आहे आणि संघर्षाकड्यांचा या खऱ्या अर्थाने आज मुंडे साहेबांना श्रद्धांजली मिळालेली आहे की सध्या सा, मुंडे साहेबांनी जे केलेलं कार्य आज भारतीय जनता पार्टीने त्याची परत थेड केले जी दिसते त्यामुळे संपूर्ण बंधारे समाजात आनंदाचं वातावरण आहे तरी लोकनेत्या आज या ठिकाणी मुंडे समर्थकांनी एकदा या ठिकाणी आनंद घेतलेला आहे आईच्या विजयाबद्दल तरी लोकनेत्या मंगेशबाई मुंडे यांचं संत झाल्याबद्दल जळगाव जिल्हा वंजारी समाजातर्फे त्यांचं अभिनंदन अभिनंदन अभिनंदन